नमस्कार मित्रांनो, आपलं सारथी इंटरियरमध्ये स्वागत आहे. या ठिकाणी आपण नवीन साईट सुरू केलेली आहे. तुम्ही पाहू शकता सर्व फर्निचरला झाकून व्यवस्थितशीर काम चालू केलं आहे. आपण ऑइल बेस करणार आहे या ठिकाणी. त्यासाठी अगोदर ऑइल बेसचं प्रायमरी यूज केलं आहे, प्रायमर अप्लाय केलं आहे. आपल्या लांबीचे दोन हात करायचे आहेत. सर्व फर्निचर झाकून घेतलं जातं अशा प्रकारे व्यवस्थितशीर, कोणताही डाग धब्बा लागू नये त्यासाठी तुम्ही पाहू शकता. पूर्ण एम डी एफची डिझाईन केलेली आहे. मित्रांनो, केव्हा पण लांबी करायची असेल, ऑइल बेस अप्लाय करायचा असेल घरामध्ये तर अगोदर ऑइल बेस प्रायमर यूज करावे. पनिंग केली असेल तर पनिंगवरती ऑइल बेस प्रायमर यूज करायचा. त्यानंतर दोन कोट लांबीचे राहतील, त्याची घसाई होईल. घसाई झाल्याच्यानंतर परत ऑइल बेस प्रायमर अप्लाय करायचा, त्यानंतर कलर अप्लाय करायचे दोन कोट. एकदम बेस्टवाला बेस तुमचा जो का तयार होईल तो ऑइल बेस आहे. सर्वात चांगलं काम करायचं असेल तर ऑइल बेस करावे, बिलकुल खूप चांगलं काम होतं आहे. थोडासा तुमच्या रेटमध्ये डिफरन्स आहे, परंतु कामाची क्वालिटी खूप चांगली येईल. मित्रांनो, अशाच प्रकारे सारथी इंटेरियरकडून तुम्हाला नवीन नवीन कामाबद्दल व्हिडिओ पाहण्यात मिळतील आणि कलर लाईनमध्ये कशा प्रकारे चांगल्या क्वालिटीचं काम केलं जातं त्याबद्दल सर्व माहिती दिल दिल्या जाईल. सर्वांनी लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करावे. शेअर जास्तीत जास्त शेअर क व्हिडिओ शेअर करावे.